नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या आंब्याच्या रसापासून एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. तर बघा, नुकतीच अक्षय तृतीया झाली होती आणि अक्षय तृतीया म्हटलं की प्रत्येक घरोघरी रस बनवला जातो आंब्याचा, आंब्याचा रस आणि पुरणपोळी बनवली जाते. मी पण बनवली होती, पण रस खूप जास्त झाला होता, खाणारे मात्र दोघंच होतो. तर त्या शिल्लक रसापासून म्हटलं काहीतरी करूया, आता एवढा कुठे खाणार, तर त्यासाठी एक नवीन रेसिपी आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला इथे दूध लागणार आहे. तर एक ग्लास इथे मी दूध घेतलेलं आहे. तर दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यातलं थोडंसं आपल्याला दोन मोठ्या पळ्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध साईडला आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. तोपर्यंत दूध पण इकडे उकळत आहे. तर त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. तीन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तर कॉर्नफ्लॉवर दुधात टाकायच्या टाकायच्या वेळी ना दूध नॉर्मल टेम्परेचरचंच घ्यायचं, कारण जर तुम्ही दु गरम दुधात जर टाकलं ना तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि त्या लवकर मोडत नाही. म्हणून नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं, त्यावर त्यामुळे कॉर्नफ्लॉवर लवकर विरघळल्या जातं दुधामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला हे विरघळून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपल्या दुधाला पण छान उकळी आलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला साखर न टाकता इथे मी मिल्कमेडचा वापर करणार आहे. तर तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता. चार ते पाच चमचे इथे मी मिल्कमेड टाकलेलं आहे. तर हे भरपूर गोड असतं आणि साखर जर टाकली तर तुम्ही सात ते आठ चमचे तुम्हाला इथे साखर वापरायला लागेल. आणि तुमचा रस किती गोड आंबट आहे ना त्याप्रमाणे सुद्धा तुम्हाला साखर कमी जास्त इथे लागू शकते. तर आणि जे तुम्हाला कितपत गोड हवं आहे ना त्याप्रमाणे तुम्ही मिल्कमेडचा सुद्धा इथे वापर करू शकता. आता इथे गॅस एकदम कमी करायचा आणि एका हाताने चमच्याने हलवत राहायचं आणि इथे हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कंटिन्यू आपल्याला इथे हलवत राहायचं आहे, अजिबात बंद करायचं नाही. आणि आता मीडियम गॅस करायचा आणि आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर आहे ना पाच ते सहा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर असं काचेसारखं चकचकीत झालं की समजायचं आपलं कॉर्नफ्लॉवर शिजलेलं आहे. तर बघा आता एकदम घट्ट झालेलं आहे. आता एकदम चिक कसा होतो आपला गव्हाचा तसंच हे झालेलं आहे. तर आता असं कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही. आणि दुधाचं भांडं घेताना मात्र जाडबुडाचं घ्यायचं, पातळ जर स्टीलचं भांडं घेतलं ना तर ते लगेच खाली लागू शकतं. तर आता हे शिजलेलं आहे छान असं.
आणि आता थंड झाल्यानंतर मी इथे मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे आणि जो आपला रस होता ना शिल्लक राहिलेला तो यामध्ये आपल्याला जवळपास अर्ध्याच्या वरती टाकून घ्यायचा आहे आणि फक्त पाव भाग आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे. बाकी सर्व आपल्याला मिक्सरमध्ये टाकून आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचा आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून असा दळून घ्यायचा आहे, हलका करून घ्यायचा आहे. आता ज्या बाउलमध्ये आपला आमरस हा शिल्लक आहे ना त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि नंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर बाउल छोटं पडलं म्हणून मी हे मिश्रण आहे ना दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे, त्याने आपल्याला हलवायला मोकळं हलवता येईल. तर बघा मोठ्या बाउलमध्ये इथे मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि एखाद्या असा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जवळपास जेवढा हलकं होईल ना तेवढं हलकं करून घ्यायचं. पाच ते सहा मिनटं आपल्याला हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर तुम्ही ब्लेंडरचाही इथे वापर करू शकता. आता इथे थोडेसे मी ड्रायफ्रूट टाकणार आहे, फक्त काजू आणि पंपकिन सीड टाकणार आहे. तुम्ही इथे पिस्ताही टाकू शकता, बदाम टाकू शकता, तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असेल ना तुम्ही ते यामध्ये टाकू शकता. तर माझ्याकडे बघा हे मी ॲमेझॉनवरून हे ड्रायफ्रूट कटर मागवलं होतं, तर फक्त एकशे वीस रुपयाचं आहे, पण ते काम खूप मोठं करतं. जेव्हा तुम्ही मिक्सरला दळता तेव्हा पावडर होते, पण असे एक सारखं कटिंग होते यामध्ये. आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा इथे मी केसर इसेन्स टाकणार आहे. तर मी केसरचे आंबे वापरले होते, तर त्याकरता मी थोडासा इथे केसर इसेन्स पण टाकणार आहे. तर हा ऑप्शनल आहे, तर तुम्ही फक्त ड्रायफ्रूट टाकून किंवा ड्रायफ्रूटही नाही टाकलं किंवा इसेन्स पण नाही टाकला, प्लेनही तुम्ही असं करू शकता. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याकडे असे आपल्याकडे आईस्क्रीमचे मोल्ड आहे माझ्याकडे प्लॅस्टिकचे, तर तुमच्याकडे जे असेल त्याच्यामध्ये भरून घ्या, किंवा नसेल ना तर कुठल्याही एखाद्या भांड्यामध्ये असं भरलं तरी चालेल. तर याची छान अशी आईस्क्रीम तयार होते. तर आता हे सर्व मोल्ड आपल्याला असे भरून घ्यायचे आहे. तर माझ्याकडे दोन तीन प्रकारचे मोल्ड होते, त्यामध्ये मी सर्व भरून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे टॅप करून घ्यायचे. त्यामध्ये हवा वगैरे असेल ना तर ती निघून जाते, म्हणजे टॅप केल्यामुळे एकदम छान असे आईस्क्रीमचे आईस्क्रीम तयार होतं. आता असे आपल्याला झाकण याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही स्टिक पण लावू शकता, प्लॅस्ट ॲल्युमिनियम फॉईल लावून त्यावर स्टिक पण लावू शकता. तुमच्याकडे हे नसेल तर ग्लासात पण बनवू शकता, किंवा तुमच्याकडे जर असे मोल्ड नसतील ना तर तुम्ही ग्लासांमध्ये सुद्धा आपल्या स्टीलच्या नॉर्मल ग्लासांमध्ये सुद्धा बनवू शकता. तर हे आपल्याला बारा तास मी असे हे तीन याचे हे बनवले आहे तीन मोल्डमध्ये. तर हे जवळपास आपल्याला बारा तास फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला फ्रीझरमधून बारा तासानंतर काढल्यानंतर बघा पाणी नॉर्मल पाणी घ्यायचं आहे, पाच मिनटं त्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर अशा आपल्याला हे स्टिक काढून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपली आईस्क्रीम इथे तयार झाली आहे. तर आता हे सगळे मोल्ड आपण यामध्ये एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे होते, तर इथे मी दोनच प्रकारचे दाखवलेले आहे, कारण इथे आता लगेचच खायला कोणी नव्हतं ना, मग सगळे काढून तर काय करणार. आता थोडंसं इथे मी पंपकिन सीड त्यावर स्प्रिंकल करून घेणार आहे, तर दिसायला छान दिसतं म्हणून. तर हे पण ऑप्शनल आहे, तर तुम्ही डायरेक्टही असंही खाऊ शकता. अगदी मार्केटची जशी कुल्फी असते ना आईस्क्रीम, तशीच अगदी झालेली आहे. तर काढल्या काढल्या माझ्या मुलांनी सहा पहिल्या छोटे हे होते ना हातात घेतले आहे, ते सहा पूर्ण एकाच वेळी खाऊन घेतले, इतके छान झाले होते. आणि असाही आमरस आपण जास्त वेळ राहिला तर काळा पडतो ना, तर त्यापेक्षा असं काहीतरी करून ठेवा तर जेणेकरून ते जास्त वेळ फ्रीजमध्ये राहील आणि आपण थोडं थोडं खात.
अशा प्रका प्रकारे.
उरलेल्या शिल्लक आंब्याच्या रसापासून बनवलेली कँडी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.